नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel Omkar official YouTube चॅनलवरती. Welcome to my blog. आणि आत्ताचा सर्वांनी कंटेंट जो आहे ना, जो थंबनेल आहे तो सर्वांनी पाहिलाच आहे. ते काय आहे तर आपल्याला जायचं आहे माटुंग्याला फाय गार्डनला. ॲक्च्युली तिथे आहे आज साणा भरणी बोलतात, तर त्या कार्यक्रमासाठी आपल्याला जायचं आहे. आणि आता दरवर्षी पप्पा वगैरे आता हळूहळू पप्पांच्या पाठून बोलतात ना की आपली परंपरा आपण शिकली म्हणजे आपण शिकायला पाहिजे आपली परंपरा. त्याचप्रमाणे वडिलांच्या पाठून सुद्धा मुलांनी आजकाल कसं असतं की जी यंग जनरेशन आहे ना ती फक्त त्यांचे बिझी शेड्यूल्स एक स्टँडर्ड जपत असतं की जॉब आणि मी ह्या स्टँडर्डवरती जॉब करतो, मी ह्या पोस्टला जॉब करतो. पण त्यांना कधी बघायला गेलं तर मंडळी ही गावकी काय असते, भावकी आपली काय आहे, गावच्या रूढी परंपरा हे जास्त नसतं माहीत. तर माझ्या मते तरी आत्ताच्या ज्या पिढी आहे ना त्या पिढीने हळूहळू ह्या सर्वांमध्ये इन्क्लूड झालं पाहिजे की ह्या सर्व गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आता मी सुद्धा प्रत्येक वेळेला म्हणजे मीटिंग्सला वगैरे अटेंड करत असतो, त्याप्रमाणे जेवढे काही फंक्शन होत असतात ना मी त्याच्यामध्ये जातो. आत्ता पप्पाच नाही आहे तरीसुद्धा मी स्वतःहून गेलो की नाही मला जायचं आहे. माझा बाकीचा सर्व शेड्यूल आटपला, कसा तरी वेळ काढला 2-3 तासाचा, पण बोललो आपण जाऊया. तर आता सुद्धा आपल्याला तिकडे जायचं आहे. आणि साणाभरणी हा जो आहे ना कार्यक्रम तो ॲक्च्युअलीमध्ये काय आहे तर आपण तिथे जाऊ. प्रथम पूर्ण जी प्रोसेस आहे ती त्याचा आपण व्हिडिओ शूट करूया आणि त्याच्यानंतर त्याचं जे काय महत्त्व आहे ना ते आपले जे वरिष्ठ वगैरे आहेत, दादा वगैरे आहेत, त्यांच्याकडून आपण सर्वांकडून समजून घेऊ. तर आम्हाला वाटतं हा व्हिडिओ खूप असा इंटरेस्टिंग होणार आहे. तर मंडळी कोकणकर असाल आणि तर एक लाईक बनतो या आपल्या व्हिडिओसाठी, आणि कसा वाटतं व्हिडिओ कमेंट करा. आता दुपारचे वाजले 3 आणि 3:30चा टायमिंग आहे पोहोचायचा, मला झाला लेट, पण बोलो व्हिडिओ स्टार्ट करूनच आपण जाऊ. आणि सो आता जास्त वेळ नाही घेता डायरेक्ट पोहोचूया माटुंग्याला, तिथे गेल्यावरती पुढचा सर्व प्रोसेस करू. चला भेटू तर डायरेक्ट माटुंग्यामध्ये. गाडी एकदम पॅक करून ठेवली होती आणि बोला कलर नाही उडाला पाहिजे, पण तरी सुद्धा कलर उडाला आहे. चला नेऊया आता गाडीमध्ये साफ करून घेऊ. फायनली गाडी थोडी पुसून घेतली आणि अजून हे डिझेल वॉश केल्यानंतर हे डाग जातील. चला आता आपण नेऊया जायला. टायर बिअर तर पूर्ण घाण झाला, तर उद्या वॉश करायचं आहे कारण की आपल्याला जायचं आहे गावाला जायला निघायचं आहे. त्याच्याने बोलला तर मस्त वॉश करून घेऊ. काल स्टिकरिंग केलं गाडीवरती ओंकार ऑफिशियल, जुनवालं स्टिकर केलं होतं, नवीनवालं स्टिकर पूर्ण मारला आहे. आणि वायझरला इकडे समर्थ कृपा आणि हे दोन नाव मस्त की रेडियम करून घेतलं. चला आता नेऊया वडायला जायला.
तर मंडळी आता फायनली पोचलो आहे फाय गार्डनला आणि त्या आल्याला तर आपली जो कार्यक्रम आहे तो चालू करायचाच आहे. प्रथम आपण पूजा करून घेऊया जागेची.
बोला, मला नाही जमणार.
तुम्ही
ते खेळायला बाहेर पडलेले आहेत आणि मुंबईकर मंडळाचा सर्व भरलेले आहे. सर्वांना सुखात सांभाळतील आणि काही जरी कोणाचा वाडी वाडी बावकीतल्या गावकीतल्या कोणाचा खोटा नाटला दूर करशील आणि तुझ्या पायाखाली जाम असा बालगोपाल केले अर्ज करता.
ऐशी गावच्या भैरीदेवी माते आज संतोष बाई यांनी ओटी भरलेली आहे. ती ओटीच्या ओटी मान्य करून घे आणि त्याच्या सदैव पाठीशी राहा आणि जी जी संकट येतील ती मात करण्यात त्याला हिंमत दे, शक्ती दे आणि कोणाच्या अडीअडचणी असतील त्या दूर कर आणि बाय माझ्या अशी त्याला सुखाची सांभाळ असा बाल गोपाल केले आहे. देव बाबा इराजाला सारा मारक्या बाय माझ्या आईशी तू खेळायला बाहेर पडली आहेस आणि ही नारायण बायतानी वर्षाची ओटी भरलेली आहे आणि ही ओटीच्या ओटी तू मान्य करून घे आणि त्यांना ज्या काही अडीअडचणी येतील ती मात करण्यात सदैव त्यांच्या पाठीशी उभी राहा आणि ज्या ज्या संकट येतील ते संकट मात करण्यात त्यांना हिंमत दे आणि बाय माझी अशी आणि त्यांच्या कामाधंद्यामध्ये त्यांच्या सदैव पाठीशी उभी राहा असा बाल गोपाल केले अर्ज करतोय.
तर मंडळी बघायला गेलात ना तर ही आहे आमची पुढची पिढी, पुढचं जनरेशन जे आत्ता चाललेला वारसा पुढे कंटिन्यू करतील. आता हे बघा, लहानपणापासूनच आमची मुलं अशी काही म्हणजे कामं करतात, खूप प्राऊड फील होतं अशा वेळेला आम्हाला खरोखर.
संप्रदाय मंडळ आपटी मुंबई आज या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे शिमगा उत्सव साणा भरणे हा आपला कार्यक्रम दरवर्षी होत असतो. त्यानिमित्त याही वर्षी आपला कार्यक्रम दरवर्षी आपला CST Mumbai विटीला होतो आणि यावर्षी आपण पाच गार्डनला घेतलेला आहे, वडाळा. सर्वप्रथम मी सर्व उपस्थित मंडळातील सर्व सभासदांना, महिला मंडळ यांना सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ही जी परंपरा आपली आहे ती वाडवडिलांपासून चालू आली आहे, चालत आलेली आहे आणि ही परंपरा आपण कायम राखली आहे आणि ही परंपरा आपल्याला आपण आता राखतोय, परत आपली मुलं पण राखतील ह्या दृष्टिकोनातून हा आपला देवाचा मान आहे आणि हा देवाचा मान आपल्याला परंपरेनुसार अशाच पद्धतीने चालवायचा आहे. आणि मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि यापुढे आपला असाच कार्यक्रम चालू राहील आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली तालुका असा एकच तालुका आहे, तो म्हणजे कुणबी समाज. कुणबी समाजामध्ये शिमगा हा मोठा उत्सव साजरा केला जातो. त्याच्यामध्ये आम्ही आज मुंबई वारकरी संप्रदाय मंडळाच्या महिला आपटी आज सगळ्याजण इथे फाई गार्डनला शिमगा उत्सवानिमित्त जमलो आहोत. आमचं मंडळ हे आज 11 वर्ष झाली स्थापन झालेला. पुन्हा आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन आमच्या वारकरी संप्रदाय मंडळाला सहकार्य करतो. शिमग्याची जी परंपरा आहे मुंबईमध्ये करण्याची, ही अशी आमच्या पुढच्या पिढीनं चालू ठेवावी एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्ही महिला सगळ्या मिळून आमच्या मुलांना किंवा आमच्या होणाऱ्या पिढीला पुढे प्रोत्साहन करू, एवढंच बोलून मी दोन शब्द संपवते.
Thank you.
आमच्या महिलांकडून सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर समीर दादा, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे की आता जो आपला जो इथे उपक्रम जो राबवला होता साणा भरणीचा, तर त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
ही आपली मराठी संस्कृती आहे, ही आपण पुढे नेली पाहिजे आणि त्यानिमित्ताने आपण पूर्ण गावची फॅमिली, मुंबईची फॅमिली एकत्र येते आणि हा उत्सव सण साजरा व्यवस्थित आणि उत्सव साजरा केला जातो.
धन्यवाद. तर मंडळी, हे आहेत सुरेश काका, आमच्या मंडळाचे सर्वेसर्वा अध्यक्ष. सुरेश काका, तुम्हाला एक माझा विचारणा आहे की आता जो इथे कार्यक्रम पार पडला त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे या कार्यक्रमाबद्दल?
नमस्कार. मला असं म्हणायचं आहे की आज आमचा परंपरागत चाललेला जो प्रोग्राम असतो म्हणजे होळीचा, तिथे गावाला जे आम्ही साना भरतो ते गावाबद्दल असते, ते गावाबद्दल.
आणि गावाला जे लोक जाऊ शकत नाही त्या आम्ही मुंबईला आम्ही जे काय मुंबईला जाऊ पोचू शकत नाही ते लोक आम्ही इथे मुंबईला परंपरापासून आम्ही इथे साणा भरली जाते. त्याच्याबद्दल मग आम्ही सगळं कुटुंब येतो, सगळे एकमेकांना भेटतो आणि सगळ्यांचे जे सहकुशीने खुशाली विषय सगळे मिळते. त्याच्यानंतर जे जे काय आमचं जे कुटुंब सगळं सांभाळतो. त्याच्यानंतर आमचा एक विजय म्हणून आहे, ते आमचे एक कार्यकर्ते आहेत, ते सगळ्यांना सहकुटीने सर्व पुढे वाट चालणे पुढे चालत राहिलेले आहेत. त्यासाठी सगळा आमचा उत्सव हा जोरात चाललेला असतो. त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद काका. त्याचप्रमाणे किशोरदादा, माझा तुला सुद्धा एक प्रश्न आहे की आता इथे जो आपला साणा भरणीचा जो कार्यक्रम पार पडला आहे, उत्तमरित्या पार पडला, उत्तम प्रकारची मॅनेजमेंट होती. ही मॅनेजमेंट तुम्ही कशा प्रकारे करता? म्हणजे एवढं सर्वांना कॉन्टॅक्ट्स करणं किंवा सर्व एक जण एकत्र येणं हे तुम्हाला कसं काय पॉसिबल होतं?
ह्याच्यासाठी सर्वप्रथम आम्ही आमचे वरिष्ठ आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करून त्यांचा सल्ला घेतो. त्यानुसार आम्ही जी सांस्कृतिक कमिटी आहे, 5 लोक आम्ही कमिटी आहे, ते मित्र एकत्र येऊन त्यावर चर्चा करून कसं आमंत्रण करायचं, कुणाला बोलवायचं, कसं काय करायचं, त्याच्यावरती आम्ही सर्वांना फोन करून फोनवरती बोलणं करतो सर्वांना की तुम्ही सर्वांनी यायचं आहे, कार्यक्रम आपल्या इथे होणार आहे. त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज याच्यावरती आम्ही सर्वांना कॉन्टॅक्ट करतो. त्यानुसार आम्ही सर्वांना बोलवतो आणि त्यानुसार सर्व आमच्या मंडळातील लहान थोर मंडळी सर्व परिवार घेऊन इथे ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. त्यासाठी खरोखर मी सर्व मंडळींचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
ओके, म्हणजे किशोरदादा, याच्यामध्ये प्रत्येकाचा या कार्यक्रमाला एक कुठे ना कुठे हातभार लागलेलाच असतो.
हो, नक्कीच या कार्यक्रमासाठी सर्वांचाच हातभार लागतोच. यासाठी मी खरोखर सर्वांचेच आभारी आहे. इथे धन्यवाद सर्वांनाच देतो मी, कारण हा कार्यक्रम करणं म्हणजे एवढी छोटी गोष्ट नाही आहे. त्यासाठी आम्ही जी सांस्कृतिक कमिटी नेमली त्यांची तर मेहनत आहेच आहे. त्यासाठी आमची जी पुढची पिढी आमच्यावरची ते आम्हाला मार्गदर्शन करतात, सांगतात की असं कार्यक्रम करा. त्यासाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत करून हा कार्यक्रम उत्तमरित्या चांगल्या प्रकारे आम्ही करतो.
धन्यवाद किशोर दादा. आणि त्याचप्रमाणे जयेंद्र काका, मी तुम्हाला सुद्धा हाच प्रश्न आहे माझा की आता जो कार्यक्रम इथे पार पडला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? या कोकणी शिमग्याबद्दल तुमचं काय मत आहे?
दरवर्षीप्रमाणे आमच्या इथे आम्ही ते विटीला कार्यक्रम असतो. यावर्षी कार्यक्रम आम्ही वडाल्यामध्येच हे केलं आहे आणि कार्यक्रम सर्व मंडळी एकत्र येऊन आमच्या मंडळाने जे काय कार्यक्रम करायचं आहे ते कार्यक्रम आम्ही इथे करतो. आमचे वरिष्ठ सर्व विजयदादा, अध्यक्ष हे सर्व सभासद आम्हाला सर्व काय कार्यक्रमाची रूपरेषा असते ते आम्हाला पहिले सांगतात. नंतर आम्ही सर्वांनी एकत्र येऊन त्याचं निवारण करतो. आणि प्रत्येक वर्षी आमची महिला मंडळ ह्या पण आमच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात आणि कार्यक्रमाला एकदम प्रोत्साहन देतात आम्हाला. प्रत्येक कार्यक्रम त्या महिला मुले आमचं कार्यक्रम जास्त रूपरेषेमध्ये येतं आणि सर्व लहान मुलं, आपले वडीलधारी मंडळी येतात आणि कार्यक्रम आमचा छान होतं.
धन्यवाद काका.
आमच्या मंडळाचे सल्लागार संतोष बाईत, अर्थात माझे चुलते अण्णा, मला माझा तुला एक प्रश्न आहे की आता जो इथे आपला कार्यक्रम पार पडला आहे त्याच्याबद्दल तुझं साणा भरणीचा जो कार्यक्रम आहे त्याच्याबद्दल तुझी प्रतिक्रिया काय?
आमचं रणभैरी वारकरी संप्रदाय मंडळ मुंबई, आम्ही नेहमीप्रमाणे म्हणजे असे कुठलेही प्रोग्राम म्हणजे असे काय आता साना भरण्याचा होता, दसरा म्हणा काय म्हणा, सर्व मोठे दणक्यात प्रोग्राम करतो. आणि आज हे साना भरण्याचा काम हे होता कार्यक्रम. खरोखर मग आमची सांस्कृतिक कमिटी, आमचे मंडळाचे अध्यक्ष विजय तांबे, दिलीप तांबे, संजय तांबे, भरत राणे सचिव, खरोखर मंडळाचं आमच्या एवढं नाव झालं आहे ना, असा कुठं कार्यक्रम होणार नाही. आणि कार्यक्रम छान होतो आणि दणक्यात. भले आता आमची अर्धी मंडळी गावाला गेली तरी इथं 50-60 माणसं आज पण उपस्थित आहेत आणि एवढं छान कार्यक्रम झालं, मस्त. मी तर आनंदी आहे बस.
धन्यवाद, धन्यवाद अण्णा. तर आता मंडळी सर्वात लास्ट म्हणजे आमचा विजयदादा यांचा मला एक मत जाणून घ्यायचं आहे. विजयदादा, माझा तुला एक प्रश्न आहे की कोकणी शिमगा म्हणजे काय हे मला आपल्या जे चॅनलचे सबस्क्रायबर आहेत ना त्यांना सांग, म्हणजे पटवून द्यायचं आहे की कोकणी शिमगा म्हणजे काय, तुझ्या शब्दामध्ये सांग हे थोडं.
कोकणी शिमगा म्हणजे हा जो शिमगा आहे हा आज मी मुंबईमध्ये साजरा करतो. रणभैरी वारकरी संप्रदाय मंडळ हे प्रत्येक वर्षी हा शिमगा सण साजरा करतो. सर्वप्रथम मी सर्वांना माझ्या मंडळातील जे सभासद आहेत आणि माझ्या मंडळातील जे कार्यकर्ते आहेत त्यांना मी रंगपंचमीच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या सगळ्या गावातील आणि विभागातील लोकांना मी रंगपंचमीच्या शुभेच्छा देतो. हा शिमगा सण म्हणजे आज आमचे वाडवडील होते, मुंबईमध्ये नोकरीधंद्यासाठी परिवार सोडून गावी परिवार सोडून मुंबईत नोकरीधंदा करत होते. नोकरीधंदा करत असताना काही लोकांना कामावरून सुट्ट्या मिळत नव्हत्या, कुठे जाता येत नव्हतं, म्हणून या लोकांनी एक परंपरा चालू केली. अखंड माझ्या कुणबी समाजाने परंपरा चालू केली की मुंबईमध्ये आपण साणा भरणे हा कार्यक्रम चालू करायचा. साणा भरणे म्हणजे जे सभासद गावच्या ठिकाणी पोचत नाही, गावच्या देवाजवळ तिची चरणं धरू शकत नाही, असे लोक मग मुंबईमध्ये CSTला, पूर्वी त्याला विटी म्हणून संबोधायचे, आता CST Azad मैदानामध्ये साणा भरण्याचा कार्यक्रम करत असत. आणि ही परंपरा त्या लोकांनी चालू ठेवली आणि हीच परंपरा आमच्या वारकरी संप्रदाय मंडळाने ती उचलून धरली आणि देवीचा मान हा परंपरेनुसार आम्ही चालू ठेवला आणि ही परंपरा आज आत्तापर्यंत आम्ही चालू ठेवलेली आहे. आणि ह्या परंपरेला माझ्या मंडळातील सगळ्या लोकांचा मला उत्तम प्रतिसाद मिळतो. महिला मंडळ असो किंवा माझे सभासद असू दे, छोट्यातला छोटा सभासद पण उत्साहाने भाग घेतो आणि प्रत्येकाला एवढा आनंद, जरी आज आम्ही गावी पोचलो नाही तरी आमचा आनंद इथे आम्हाला असं वाटतं की देव आमच्या बरोबरच आहे आणि आम्ही देवाचे म्हणजे सदैव आमच्या देवाचा आशीर्वाद आमच्या मागे आहे.
अशा पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही इथे पार पडत असतो. आणि जरी आम्ही गावी पोचलो नाही तरी इथे आमचं न पोचता इथे देवीचा मान भरून जो आम्हाला समाधान मिळतो आणि या समाधानामध्ये आम्ही खुश असतो. आणि माझ्या मंडळातील जे माझे सांस्कृतिक पदावरती जे सभासद आहेत ते सभासद उत्तमरित्या कार्य करतात आणि अशा मंडळाच्या वतीनं अनेक कार्यक्रम राबवले जातात. दसरा संमेलन, परत कॅलेंडरचा जो कार्यक्रम असतो तो, असे विविध मुलांचे कार्यक्रम आणि अशा पद्धतीने आज आम्ही सगळ्या गोष्टी राबवत असतो. महिलांचा पण प्रतिसाद चांगल्या पद्धतीने आम्हाला मिळतो आणि खरोखरच हा साणा भरण्याचा कार्यक्रम आम्ही अति उत्साहाने पार पडतो आणि देवीचा आमच्या मागे सदैव आम्हाला आशीर्वाद आहे.
धन्यवाद दादा.